श्री स्वामी समर्थ अन्न सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णाची पूजा केली जाते यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा चित्र त्याचे चित्र ठेवले जाते जिने वाढलेल्या भिक्षांमुळे स्वतः शिव आणि त्यांचा संसार तृप्त होतो परिपूर्ण होतो अशी ती आदि शक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध झाली हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे अशातच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती साजरी केली जाते ही तिथी माता पार्वती म्हणून साजरी केली जाते असे के मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा तो निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता म्हणून आपण अन्नपूर्णा देवीची मनोभावी पूजा करतो घरामध्ये कधीही अन्न पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये दे। अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरात जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहते धनधान्याची संपन्नता त्या घरामध्ये व्हावी त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते मात्र घरात सुख आणि समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो तो देवघरामध्ये दे कसा ठेवावा अन्नपूर्णा मातीची मूर्ती तांदुळामध्ये मा ठेवावी का गव्हामध्ये ठेवावी तांदूळामध्ये ठेवले असेल तर ते तांदूळ कधी बदलावे अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी कधी करावी जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना कशी करावी अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जर राहावा असे जर वाटत असेल तर काही चुका आपण चुकूनही करू नये अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नंबर एक मातेची मूर्ती कधी खरेदी करावी आणि त्याची स्थापना कशी करावी तर अन्नपूर्णा मातेची मूर्तीची खरेदी आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी केली जाते या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते याशिवाय तुम्ही एखादा मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील अन्नपूर्णा मातीची मूर्ती खरेदी करू शकता नंबर no. दोन मूर्ती कोणत्या धातूची खरेदी करावी तर मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची खरेदी करू शकता चांदीची किंवा पितळीची किंवा पंचधातूची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करू शकता तर मूर्ती खरेदी करून आणल्यावर आपण त्याची स्थापना कशी करावी मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर मूर्तीला प्रथम स्वच्छ पानाने अभिषेक घालावा व नंतर पंचामृताने अभिषेक घालावा नंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा नंतर एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर अन्नपूर्णा मूर्तीची विधी व पूजा करून स्थापना करावी व नंतर ही मूर्ती तुम्ही देवघरामध्ये दे ठेवू शकता धूप अगरबत्ती लावून ओवाळावी मातेची मूर्तीची स्थापना नेहमी तांदोळामध्ये करावी अन्नपूर्णा मूर्तीची जेव्हा तुम्ही खरेदी कराल तेव्हा तांब्याची किंवा पितळ्याची प्लेट देखील खरेदी दे करावी कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळामध्ये स्थापित करावी कारण तांदुळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करणे खूप शुभ मानले जाते कारण तांदुळाचा रंग हा पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्रग्रहाशी असतो त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तर नक्कीच त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होतात आणि आपले ग्रहदोष देखील दूर होतात आणि घरामध्ये धनदान्याची बरकत राहते <गण> नंबर तीन तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्या चुका करू नयेत मूर्ती तांदळामध्ये ठेवत असताना तांदूळ हे अखंड असावेत तांदूळ हे कुठेही खंडित असू नयेत तसेच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील तांदळाचे दोन चार दाणे नक्की ठेवावे ती पळी कधीही रिकामी ठेवू नये पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतात घरामध्ये सुख शांती समाधान नाहीसे झाले असे वाटत असेल तर नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्तीही घरामध्ये स्थापित करावी व तिची दररोज पूजा करावी रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करता त्याप्रमाणेच अन्नपूर्णा देवीची पूजा करावी नंबर चार पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची मूर्तीवर कुंकुमारचन करावी धान्य अर्पण करावी अर्चन कसे करावे तर अर्चन ही खूप प्रभावी सेवा आहे तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर श्रीयंत्रावर किंवा मा अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचे परिणाम दिसून येतील कुंकुमार्चन कसे करावे तर कुंकू आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये कुंकू घेऊन मूर्तीच्या खालीपासून पायापासून डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करावे व विधीस कुंकुमार्चना असे या विधीला म्हणतात तर अंगठा अनामी बोटाचा वापर करून कुमकुमार्चन करावे करते वेळेस पुढील मंत्राचा उच्चार करावा अन्नपूर्णा सदा पूर्ण शंकर प्राण वल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धा भिक्षाम देही च पार्वती किंवा ओम अन्नपूर्णाय नमः या साध्या मंत्राचा जप करत देखील तुम्ही कुमकुमार्चन करू शकता नंबर पाच पण पन... धान्यावर अन्नपूर्णा मातीची मूर्ती थोडे थोडे धान्य अर्पण करावे हे धान्य मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतकं धान्य अर्पण करावे धान्य अर्पण कधी करावे तर मंगळवारी शुक्रवारी आणि पौर्णिमेला तुम्ही धान्य अर्पण करू शकता शिवामोठ आपण जशी शिवामोठ वाहतो तसे आपण धान्य मूर्तीवरती अर्पण करावे या विधीमुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो घरामध्ये अन्नपूर्णा मातीची सेवा घडणं अत्यंत महत्त्वाचं असतं तरच आपल्यावरती माता अन्नपूर्णा प्रसन्न होईल अन्नपूर्णा मातेचं खरं स्थान हे आपल्या स्वयंपाकघरात असतं त्यामुळे प्रत्येक महिलेने आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटके ठेवणं कार ठेवावं कारण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातून मिळतो आपलं घर धान्य धान्याने भरून राहिलं प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी किंवा पौर्णिमेला स्वयंपाकघराची संपूर्ण स्वच्छता करून स्वयंपाकघराच्या भिंतीवर ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक नक्की बनवावे गॅस शिगडे आणि स्वस्तिकची पूजा नक्की करावी हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहून पूजा करावी मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला मातेला समर्पित एक दिवा आपल्या स्वयंपाकघरात नक्की लावावा अन्नपूर्णा मातेला ज्या तांदुळामध्ये आपण ठेवले आहे तर ते तांदूळ आपण कधी बदलावे तर मंगळवारी शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकता हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना घालू खाऊ घालावे आणि थोडे तांदूळ घरातील तांदूळामध्ये मिक्स करावे असे केल्याने घरामध्ये भरभराट बर होते किंवा हे तांदूळ तुम्ही गायला खाऊ घाला घालू शकता किंवा त्या तांदूळाचा भात बनवून गायला तुम्ही खाऊ घालू शकता परंतु हे तांदूळ वाया जाणार नाही याची देखील काळजी घ्यावी किंवा कुमकुमार्जनामुळे तांदूळ खराब झाले असतील तर तुम्ही ते तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता नंबर सात मूर्ती कुठे ठेवावी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी शिवलिंगा शेजारी ठेवावी कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवाची पत्नी माता पार्वतीचा अवतार आहे त्यामुळे प्र अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगाशेजारी शेजारी असावी शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी असे केल्यावर अन्नपूर्णा मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख शांती आणि समाधान नांदते ना आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावर नेहमी राहते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदते घरी आलेल्या अतिथीचा छान आदरपूर्वक सन्मान करावा असे केल्याने देखील केल माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो कसा वाटला माझा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार